नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पायी दिंडी सोहळा, दत्तनगर, विठ्ठलनगर, शहापूर. दिंडी अध्यक्ष श्री पिंटू चंद्रकांत आंबोलकर व दिंडी कमिटी यांच्या वतीने दत्तनगर गल्ली नंबर सात येथे महाप्रसाद आयोजन केले होते. महाप्रसादाचे वाटप माननीय श्री सुहास अशोकराव जांभळे व शिवाजी उत्तम शिंदे यांच्या हस्ते सुमारे चार हजार लोकांचा प्रसाद वाटपचा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमावेळी दिंडी खजिनदार धनाजी नारायण ताम्हणकर, सेक्रेटरी भरत बाबर, उपाध्यक्ष दत्तात्रय साळुंके, गणेश कदम, भीमराव नाईक, कोंडेकर मामा, प्रमोद वेटाळे, रामचंद्र पारगावे, सागर सुधाकर शिंदे व सर्व दिंडीची कमिटी यांचे विशेष सहकार्य लाभले.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज दिंडी ही ही संपन्न झाली. ही अगदी भक्तिमय वातावरण जी संपन्न झाली, यासाठी मी सर्वप्रथम या अ, दिंडीच्या आयोजकांचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण ही दिंडी इथून न्यायचं आणि सुखरूपपणे ही व्यवस्थित घेऊन यायचं हे कार्य फार मोठं या ठिकाणी घडलेलं आहे. आणि तसंच फक्त हे भक्तीचा मार्ग सोडला तर या दिंडीचे जे प्रमुख आहेत पिंटूजी आंबोलकर आणि धनाजी तामणेकर यांनी खऱ्या अर्थानं या दिंडी संपन्न करण्यासाठी ह्यांचा मोठा वाटा आहे. कारण फक्त भक्तिमय वातावरण नाही तर तरुणांना व्यसनमुक्ती करण्यासाठी ही मुलं फार प्रयत्न करतात आणि यांचं कार्य फार कौतुक कौतुकास्पद आहे. मी परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी.